Baby,
Hello baby, माझी बेबू,
कसं आहेस डार्लिंग?
एकदम फर्स्ट क्लास.
मी किती मिस करते तुला.
Oh, I miss you too baby.
ए, तुला माहितीये आज काय आहे ते?
हा हो, मला माहिती आहे आज काय आहे ते.
सांग बरं काय आहे आज?
आज माझा वाढदिवस आहे.
तुझा?
या.
ए बाबा, तुझा नाही, माझा वाढदिवस आहे.
असं आहे काय? अगं तुझा काय माझा काय, आपण एकमेकांचा वाढदिवस एकत्र साजरा करतो ना.
<laughs> नाही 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 नाही, असं कधीच घडलेलं नाहीये.
हो का?
आपण नेहमी फक्त माझाच वाढदिवस साजरा करतो.
बरं बरं, पण मी आज तुला एक सरप्राईज गिफ्ट देणार आहे.
हा पण हा, तेच मला तुला आठवण करून द्यायची होती की माझं सरप्राईज गिफ्ट तयार ठेवलंयस ना?
हो म्हणजे काय,
मला खूप छान गिफ्ट हवंय बरं का.
तुला माहिती आहे आज मी तुला काय गिफ्ट देणार आहे?
काय?
3 खंड गिफ्ट देणार आहे.
3 खंड?
Yes baby.
अरे केवढा तो बदल होईल भूगोलात.
<laughs> बघ आता मज्जा. आणि अजून काय देणार आहे माहिती आहे?
आणि अजून अजून काय देणार आहेस? हा,
24 कॅरेटची माळ.
24 कॅरेटची माळ?
येस.
बापरे, एवढं एवढं मोठं गिफ्ट.
या बेबी.
ठीक आहे ठीक आहे, ऐक तू लवकर मला उद्याच्या उद्या भेट आणि मला गिफ्ट दे.
अगं उद्या कशाला, आत्ताच्या आत्ता भेटतोय.
हा चालेल चालेल, आत्ताच्या आत्ता भेट. Love you, bye bye bye
हा चल, bye, love you too. Hello baby.
baby.
ए आता नो टचिंग. हा, नो टचिंग. आता हाताचे कार्यक्रम बंद.
आता सरप्राईजचे कार्यक्रम सुरू.
हो,
<laughs> दे माझं सरप्राईज, दे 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 दे.
आधी डोळे बंद कर बघू.
हा हा, मस्त एकदम मोठं सरप्राईज द्या.
डोळे बंद. हा, हात पुढे, दोन्ही हात पुढे. हा, आता हे पहिलं सरप्राईज. हे काय?
खूप जड वाटतंय. काय आहे काय आहे?
हे आहे 2 खंड.
2 खंड?
हो,
ठीक आहे, मी डोळे उघडून बघू का?
Yes yes baby.
हा, हे काय
2 खंड.
म्हणजे?
हे आम्रखंड, हे श्रीखंड. <laughs> तिसरा खंड पण दाखवणार आहे इथे.
तिसरा खंड कुठे आहे?
ते डोळे बंद कर बघू. Give me a hand. आता डोळे उघड. हे काय दिसलं?
काय
काय दिसलं?
हे सगळं नेचर.
अवतीभोवतीचं सगळं दिसलं ना?
हा,
हाच आहे तिसरा खंड, आशिया खंड.
काय? आशिया खंड, श्रीखंड, आम्रखंड, हे खंड आहेत तुझे 3?
हो
तुझं ना 2 खंड घालून मारणार आहे मी तुला आता. दुसरं गिफ्ट कुठे? 24 कॅरेटची माळ, लवकर काढ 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 काढ, पटकन पाहिजे मला.
हो, सरप्राईज आहे, डोळे बंद करायचे.
आहे ना?
या या बेबी, 24 कॅरेटची माळ. Perfect gift for my perfect baby.
डोळे उघडायचे नाही तर.
दे ना दे ना लवकर, किती वेळ लावतोस?
हा, सरळ उभी राहा, सरळ उभी राहा.
हा?
ये हुई ना बात.
आ? एवढी जड?
हो, 24 कॅरेटची आहे ना.
बापरे, पेलवत नाही रे मला एवढं वजन. बघू का डोळे उघडून?
हा, डोळे उघडून बघ.
हा, गाजर?
24 कॅरेट आणि त्याची माळ.
काय? हा?